वड म्हणला, बाई तुला दोन्ही हात जोडले.
हो हो.
वटपौर्णिमेला बाया ते हे सगळं आपल्याला माहित आहे.
हो.
एक बाई लगबगीनं पूजेसाठी आली. एक बाई लगबगीनं पूजेसाठी आली. भक्तिभावाने वडाला चकरा मारू लागली. भक्तिभावाने वडाला चकरा मारू लागली. वड देवा वड देवा पूजा पदरात घे, वड देवा वड देवा पूजा पदरात घे, जन्मोजन्मी पुन्हा मला हाच पती दे, जन्मोजन्मी पुन्हा मला हाच पती दे. आश्चर्याने वडाने विचारलं, हाच नवरा पाहिजे? आश्चर्याने वडाने विचारलं, हाच नवरा पाहिजे? काही म्हण बाई तुला खरंच मानलं पाहिजे.
क्या बात है.
काही म्हण बाई तुला खरंच मानलं पाहिजे.
वा वा वा.
त्याच्यावरती बाई म्हणाली, काय करणार वड दादा, खूप विचार केला. काय करणार वड दादा, खूप विचार केला. हाच नवरा राहू दे म्हणून आतून आवाज आला.
हा.
हाच नवरा राहू दे म्हणून आतून आवाज आला. एवढे दुर्गुण असून सुद्धा त्याचीच निवड केली. वड म्हणायला, एवढे दुर्गुण असून सुद्धा त्याचीच निवड केली, म्हणून माय मला तुझी फार दया आली. म्हणून माय मला तुझी फार दया आली. वड देवा वड देवा तसं काहीच नाही. त्याच्यावरती बाई काय म्हणाली, वड देवा वड देवा तसं काहीच नाही. असं नाही की आमचं बिलकुलच पटत नाही, असं नाही की आमचं बिलकुलच पटत नाही. दुसरा नवरा मागायचा मी विचार केला. त्या बिचारीनं खरं सांगितलं. दुसरा नवरा मागायचा मीही विचार केला, पण कल्पनेनंच माझा जीव कासावीस झाला. पण कल्पनेनंच माझा जीव कासावीस झाला. जास्तच बिलिंदर निघाल्यावर मग काय करायचं?
वाव.
जास्तच बिलिंदर निघाल्यावर मग काय करायचं? म्हणून म्हणलं याच्यासाठीच वडाभोवती फिरायचं. म्हणून म्हणलं याच्यासाठी वडाभोवती फिरायचं. तुम्हाला तर माहिती आहे देवा मी काय कमी नाही. तुम्हाला तर माहिती आहे देवा मी काही कमी नाही. बिचाऱ्याच्या डोक्याला केस सुद्धा ठेवला नाही.
मामा मामा.
क्या बात है, क्या बात है. बिचाऱ्याच्या डोक्याला केस सुद्धा ठेवला नाही. अधून मधून गुरगुर करत, मी थोडंच ऐकते. अधून मधून गुरगुर करत, मी थोडंच ऐकते. या कानानं ऐकून त्या कानानं सोडून देते. माझी आई मला म्हणली नवरा बदलायचा नाही. म्हणजे हा मेसेज आला कुठून?
आईकडून.
माझी आई मला म्हणली नवरा बदलायचा नाही, एवढा बावळट माणूस तुला कधीच मिळणार नाही.
माझी आई मला म्हणली, नवरा बदलायचा नाही, एवढा बावळट माणूस तुला कुठेच मिळायचा नाही. तुम्हीच सांगा वड दादा, आईचं मन मोडू का? तुम्हीच सांगा वड दादा, आईचं मन मोडू का? नशिबाने मिळालेलं चांगलं माणूस सोडू का? नशिबाने मिळालेलं चांगलं माणूस सोडू का? वयोवृद्ध झाडाने पण गडगडाटी हास्य केले. वयोवृद्ध झाडाने पण गडगडाटी हास्य केले. वड म्हणला बाई तुला दोन्ही हात जोडले. वड म्हणला बाई तुला दोन्ही हात जोडले. शेवटचं कडवं ज्याच्यासाठी कविता लिहिली.
तुका म्हणे वा.
हा. न विसरता दरवर्षी पूजेसाठी येत जा. वड काय म्हणला? न विसरता दरवर्षी पूजेसाठी येत जा, झाडासाठी आयुष्यातला थोडा वेळ देत जा. झाडासाठी.
कमाल.
क्या बात है.